माजलगाव ग्रामीण हद्दीत पिंपळगाव शिवारात लोखंडाचे साहित्य चोरताना दोघा जणांना नागरिकांनी रंगेहात पकडले व त्यांना पोलिसांच्या स्वाधीन केलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात चोरीच्या घटना घडत असताना आज गुरुवार दिनांक 11 जुलै रोजी दुपारी 4 वाजता माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या पिंपळगाव शिवारामध्ये शेतामध्ये असणाऱ्या लोखंडी वस्तू चोरताना दोघे जणांना नागरिकांनी रंगेहात पकडले आहे. भरदिवसा ही चोरी करताना ते निदर्शनास आले होते. त्यांच्याकडे एक दुचाकी देखील होती. MH 44 A 2195 ही दुचाकी चोरणारे अनोळखी हे दोघेजण असून त्यांना तात्काळ नागरिकांनी ताब्यात घेतले आहे व तात्काळ पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. सदर घटना माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पिंपळगाव शिवारामध्ये घडली आहे. यावेळी तिथे नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी नागरिक आक्रमक झाले होते.